नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तहसीलदार रोहीदास वारुळे यांनी घेतला डोंगऱ्यादेवात कमारीचा आस्वाद. आदिवासी भागात मार्गशीर्ष महिन्यात आदिवासी बांधवांचे कुलदैवत म्हणजेच डोंगऱ्यादेवाचा मोठा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवात विविध आदिवासी गीते पावरीच्या मधुर सुरावर, तालावर डोंगऱ्यादेव व निसर्गदेवतेची गौरवगाथा गायली जाते. nashik जिल्ह्यात कळवण, सुरगाणा, बागलाण, पेठ, दिंडोरी, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या आदिवासी तालुक्यात आदिवासी बांधव डोंगऱ्या देवांचा कार्यक्रम करतात. यावर्षी कळवण तालुक्यात हिंगवे गावातील आदिवासी बांधवांनी ही परंपरा कायम ठेवत आदिवासी संस्कृती व आदिवासी समाजाचे ज्ञान, श्रद्धा, शिक्षण, व्यसन, बालविवाह यासारख्या विविध प्रकारचे अभ्यासमय विषय घेऊन आगळी वेगळी सुरुवात हिंगवे गावाने केली. या गावाने वेळात वेळ काढून दरदिवशी कळवण तालुक्यातील एक अधिकारी बोलावून वरील विषयावर चर्चा करून प्रबोधन करतात. या उत्सवात पहिल्या दिवशी सहाय्यक जिल्हाधिकारी यांचे मार्गदर्शन समाजाला लाभले. त्याच अनुषंगाने तालुक्यातील तहसीलदार रोहीदास वारुळे, अभोणा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक यशवंत शिंदे यांनी हिंगवे गावातील आदिवासी समाजाच्या ह्या कार्याचे खूप कौतुक केले. त्यावेळी वारुळे साहेबांनी आदिवासी समाजातील चालीरीती, परंपरा, श्रद्धा याविषयी माहिती देण्यात आली. तसेच यशवंत शिंदे यांनी धर्मांतर या विषयावर चर्चा केली. अधिकारी जर प्रामुख्याने क्षेत्र मागणी करून घेतो तर आदिवासी समाजाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध असायला हवा. तसेच आदिवासी समाजातील काही बांधव हे अडाणी असल्याने त्यांच्यापर्यंत एक अधिकारी म्हणून न जाता समाजातील एक माणूस म्हणून काम करायला हवे, असे अधिकारी वर्गाला आदेश दिलेले असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच अंधश्रद्धा न बाळगता श्रद्धा बाळगावी व आपल्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करावा, तसेच त्यांना उच्च शिक्षित करून अधिकारी बनवावे. मुलांच्या व आदिवासी समाजाच्या आरोग्यासाठी पण त्यांनी मार्गदर्शन केले. शिक्षण, शेती आणि इतर कोणत्याही समस्या दूर करण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. डोंगऱ्या देव ठिकाणी बिगर तेलाच वरण आणि कमारी या जेवणाचा आस्वाद वारुळे साहेबांनी आवर्जून घेतला. हिंगवे ग्रामस्थांनी साहेबांचे खूप खूप आभार मानले. वारुळे साहेबांनी त्यांनी सुरुवातीला केलेला संघर्ष कथन करताना समाजातील प्रत्येक व्यक्तीने खचून न जाता जीवनमान यशस्वी करावे व व्यसनाधीनता दूर करावी हे सांगितले. सुरगाणा प्रतिनिधी उमेश खांडवीची रिपोर्ट.
फॉर्म भरले गेले. वैयक्तिक लाभाचं कर्ज, त्याच्यामध्ये पंधरा टक्के स्वतःचे आणि पंच्याऐंशी टक्के इतर. लगेच तयार झाले हे सगळे लोक. आणि त्याच दिवशी शाळेमध्ये पोरं सोडायचे होते, एकाने पण पोरग दिलं नाही. एकाचही पोरग इंग्लिश मिडियमला किंवा बाहेर कुठं शिकत नाही.
साहेबांसारखे आपल्याला देवासारखे माणसं या ठिकाणी भेटलेले, त्यांचा फायदा आपल्याला करून घेणं गरजेचं आहे. आपल्या समाजाला आपण शिक्षणामध्ये पुढे नेलं पाहिजे. ज्या दिवशी आपण आपल्या समाजाला, आपल्या मुलाला शिक्षणात पुढे नेऊ तर नक्कीच आपल्या सगळ्या गोष्टी आपण आपाप उन्नतीमध्ये येऊन जाऊ. वाईट वाटेल तुम्हाला सगळं सांगायला की भिल्ल समाजाचे जे काही अधिकारी आहेत, अधिकारी सुद्धा बोटावर मोजणे इतके अधिकारी फार थोडे, म्हणजे एक दोन चार असे बोटावर मोजता येईल एवढे भिल्ल समाजाचे अधिकारी. तुम्हाला शिक्षण बंद आहे का? शासन तुम्हाला शिकवत नाही का? एकलव्य रेसिडेन्शियल तुम्हाला काढून देतं का भिल्ल समाजाचे म्हणून? मग तुम्ही काय शिक्षणाला पोरं पाठवत नाही? काल पण साहेब आले, साहेबांचं पण तेच हे ध्येय आणि या रोहिदास
आपल्याला आपल्या पूर्वजांकडूनच मिळत असतात. तर त्या अनुषंगाने आपण सर्वजण हा उत्सव साजरा करतात. तो अत्यंत आनंदाचा आणि म्हणजे वाखाणण्याजोगा कालखंड आहे. कारण जे काय आता आमच्या भागामध्ये, मी जरी आदिवासी भागातला नसलो, आमच्या भागामध्ये, मी नगर जिल्ह्यातला आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये, आमच्या तिकडे जे दत्त जयंती जो उत्सव साजरा केला जातो त्याच अनुरूप आता मी आमचे ड्रायव्हर जे आहेत भगरे मामा, ते पण सुरगाण्याचेच आहेत, त्यांना विचारलं तर ते म्हटले हा कालावधी तुमचा हा फिक्स असतो, म्हणजे दत्त जयंती जो त्याच पिरियडमध्ये तुम्ही पण हा उत्सव साजरा करता. तर एक माझा, मी थोडंसं आध्यात्मिक करतो, माझा अध्यात्मावर विश्वास आहे आणि मी सांगितलं मगाशी सरांना की माझा ह्या गोष्टीवर विश्वास आहे. जे काय आपण आता इतर काही समजा जे एकदम सुधारित पिढी असेल किंवा स्टँडर्ड समाज असेल तो म्हणत असेल हे मागासले पण आहे किंवा वगैरे ही विद्या अस्तित्वात नाही, परंतु माझा वैयक्तिक विश्वास आहे या गोष्टीवर. जी काय विद्या आहे, जी काय आपण जी आपली श्रद्धा आहे, विद्या आहे, त्याच्यावर माझा शंभर आपण एकत्र राहतो. परंतु आपण सर्वजण जरी विविध समाजाचे असलो तरी आपली संस्कृती जी परंपरा आहे आपण ती सोडलेली नाही, हेच आपल्या देशाचं वैशिष्ट्य आहे. विशेष करून आता महाराष्ट्रात जर पाहिलं तर वेगवेगळ्या भागामध्ये, आपण नंदुरबार जिल्ह्यात गेलो, गडचिरोलीकडे गेलो, वेगवेगळ्या भागात प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुमचा जो समाज आहे वेगवेगळे त्यांच्या हे असतील, जाती उपजाती असतील, परंतु जी परंपरा आहे, जी राहणीमान आहे ती एकसारखं आहे. मी प्रोफेशनमध्ये माझी फॅमिली घेऊन मी धडगावला राहिलो आहे, जिथे की त्यावेळेस बरंच पंधरा वीस वर्ष तो समाज तिथला मागे असेल समजा इतर आपल्या कम्पॅरेटिव्ह केलं, पण तरी मी तिथं राहिलो स्वतः आणि प्रत्येक त्यांच्या ज्या उत्सव असतील त्याच्यात भाग घेतला मी. तिथं तोरणमाळा एक उत्सव असतो फार मोठा, तिथं पण असं जसं तुमचा डोंगरे देवाचा कार्यक्रम आहे तसं तिथं ते गोरक्षनाथाचं ठाणं आहे, त्यांची ती यात्रा असते.
आहे अत्यंत.
जे काय वेगवेगळे कपडे डिझाईन असतील, खाण्यापिण्याच्या हे असतील पद्धती, तर ह्या फार चुकीच्या आहे. कारण त्यांच्या तिकडे त्यांच्या देशामध्ये जशी परिस्थिती आहे त्यानुरूप त्यांचं ते कपडे वापर असेल किंवा खानपान असेल, पण तशी परिस्थिती आपल्याकडे नाही. आपल्या भारतामध्ये अन्नधान्य पुरेपूर उपलब्ध आहे. आपण त्यामुळे जे पॅक फूड आहे, जे पॅक फूड म्हणजे काय, तुमचं काय कुरकुरे असतील, हे असेल, पेय असतील, वेगळे थंड पेय, तर कृपा करून त्याचं सेवन करू नका. या निमित्ताने मी आपल्या सर्वांना सांगेल, कारण ज्या फॅक्ट आपण आता फेसबुक वगैरे जर गेलो तर त्याच्यावर जर माहिती घेतली तर कुरकुरे वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्यांच्याकडे अवेलेबल आहे, त्यांच्याकडे डुक्कर अवेलेबल आहे, त्याचं ते हाड आहे तर ते हाड वापरलं जातं त्या कुरकुरेमध्ये, कोणाला माहिती नसेल तर कशासाठी खायचं या गोष्टी? कारण आपल्याकडे जर ताजं ताजं सर्व अवेलेबल आहे, तुम्हाला गाजर खाऊ वाटलं तर गाजर मिळते, तुम्हाला वेगवेगळी काकडी खाऊ वाटली तर काकडी मिळते. तर आपण ह्या पॅक फूड कशासाठी खायचं? परदेशामध्ये त्यांच्याकडे धान्य पुरेपूर नसल्यामुळे ते पॅक फूड करतात आणि मग ते पंधरा पंधरा दिवसाचे बर्गर, पिझ्झा वगैरे पॅक केलेलं असतं, फार घाणेरडं असतं ते. पण त्यांना पर्याय नाही, त्यांच्याकडे अन्न धान्य उपलब्ध नाही. आपल्याकडे जर आपल्याकडे आपल्याला रोज ताजं मिळतंय, रोज तुम्हाला ताजं दूध मिळतंय गाईचं, रोज तुम्हाला वेगवेगळे पेय ताजे मिळतंय.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews अठ्ठावीस मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.